जय शिवराय. अनेक जण बँकेमध्ये जातात आणि बँकेमध्ये गेल्यानंतर कर्ज काढण्यासाठी मॅनेजरला विचारलं असता ते असं सांगतात की तुमच्या गावामध्ये अनेकांना आम्ही कर्ज दिलेलं आहे आणि ते कर्ज थकीत असल्यामुळं तुम्हाला आम्ही कर्ज देऊ शकत नाही. त्याचबरोबर तुमचं गाव आमच्याकडे दत्तक नाही. त्याचबरोबर तुमचं पीक कर्ज पहिलं यापूर्वी शासनानं दिलेल्या माफीमध्ये तुम्ही त्याचा लाभ घेतल्यामुळं तुम्हाला कर्ज दिलं जात नाही. अशा ज्या लोकांच्या अडचणी आहेत, ज्या लोकांना बँकेकडून कर्ज या कारणांमुळे नामंजूर झालं किंवा त्यांना दिलेलं नाही, अशांनी आपलं निवेदन तयार करून बार्शीमध्ये रविवारी सकाळी साडेदहा वाजता ज्या ठिकाणी आपण छत्रपती संभाजी महाराज उद्योग अधिवेशन घेत आहोत त्या ठिकाणी आपलं निवेदन घेऊन या. आपण श्री नरेंद्र पाटील यांच्यामार्फत शासनाकडे ते निवेदन देऊन बँकांच्या असणाऱ्या त्रासापासून आपल्याला सुटका करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण सर्वांनी रविवारी सकाळी साडेदहा वाजता यशवंतराव चव्हाण सांस्कृतिक सभागृह या ठिकाणी आपलं निवेदन तयार करून घेऊन या, एवढीच विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय जवान, जय किसान.